ए
बघू तिच्याकडे कर फोन, तिच्याकडे कर फोन.
भोळे गिळे अशा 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 अशा. हा आमची
म्हणजे माहेरची कथा. आणि प्रगती इकडे रेडी आहे, खूप छान दिसत आहे. तरी सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता इकडे पाहुणे मंडळी निघालेले आहे गावी जाण्यासाठी आणि सकाळ सकाळची वेळ आहे आणि आता आम्ही झोपून उठलेलो आहोत. मग आम्ही म्हणजे सकाळी सहाच वाजले आणि आई सगळे वगैरे आई वगैरे लवकर उठली होती. म्हणजे जे पाहुणे चालले आहे मामाजी मामी इकडे त्यांचे मुलं दोनही पाच वाजतापासून उठून त्यांची तयारी धावपळ चालू आहे. आणि आम्ही छान मस्त झोपून होतो, कारण की आम्हाला माहिती आहे कालपर्यंत पूर्ण लग्नाचा थकवा जो होता पूर्ण रिसेप्शनपर्यंत आणि आजचा दुसरा दिवस म्हणजे आपल्या माहेरी असलं म्हणजे काही उठवण्याचं काही टेन्शन नाही. म्हणून आता पाहुणे चालले म्हणून आता आम्ही उठलो. तर आता इकडे आता काशवीची मजा बघा, सगळे मजा घेत आहेत तिची. बघ
इथं माहित आहे, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
हा ठेवत जा पैसे.
हा ते दाखवून राहिली बा. एवढं मोठं कुंकू इकडं नाही बा, इथं भरायचं असं.
पाया लागली का दिलं, पाया लागली का दिलं.
अगं नाही, काल ते मेकअपच्या ह्याच्यात भरलं होतं.
मी तर बरोबर आहे, मी तू पायाच नाही लागली ना, तुला कसे देऊ?
कोण घेतले, कोण घेतले, कोण घेतले पैसे? इला- इ-
नाही
हे होय का इथं?
आई आई
हा.
बाय कर एक काशवी, बाय कर, बाय.
बाय.
झोप गी नाही झाली.
आता शिवाजी तरी नाव आहे सुनबाई बाय
ए बोरी, ए बोरी, काशू बाय बाय.
आपली आई ना
हे मी माझं माझं.
नाव असं म्हणलं
ए आई बाय ना, फक्त बॅग उचलली मी ना, फक्त बॅग उचलली मी ना.
मध्ये याच्यात
यान यान मामाजी सगळे घरी तिकडं.
पैसे
लय गावले गवाई नव्हते आमचं.
पटकन निघ मग.
तुझं घर सापडतच नाही बाप्पा, तुझं घर सापडतच नाही आम्हाला.
आता येता येता म्हणून तर धावता पळता घर पाहून घेतला आम्ही.
हिचं घर सापडतच नाही.
जवळच आहे ना तुमचं गाव.
हा इकडून नाही टी पॉइंट पासून तिथून जवळ वाटते.
इथे गाव जवळ आहे पण केव्हा जाणार?
हा टी पॉइंट
नाही, नाही,
सतरा वेळा जाणं चांगलं नाही आहे.
तिकडून येता येता पहिले तिथं स्टॉप घ्यायचा.
जिवारी
पाच आमच्या घरी येते म्हणायची वाजवी.
नाही मग नाही म्हणा. पाणीपट्टी आपल्याला फुरसत आहे का झाले?
घ्या ना बॅगा, घ्या ना.
पोरीला घेतो मी.
म्हणा बॅगा मी घेऊ.
पोरीला मी घेतो ते, पोरीला मी घेतो.
हो ना.
जागा कोण घेईल? पोरगी त्याची विसरून जाईल.
म्हणजे हे
राहून गेली त्याची पोरगीचं पण केवढे.
येते, चला येतो मग आम्ही.
चाय गी घेतला का नाही?
या तुम्ही.
हो,
अशी चहा गी घेतला का नाही?
दोन दोन होत्या खरं ना अशा. नाही, चाय मी घेतच नाही ना. चला.
सईची होती वाटतं. चष्मा घे आई, तुझा चष्मा.
एवढ्या जीवाला एवढं मोठं वजन दिलं.
चष्मा कालपासूनच टाकून ठेवलं मी ना.
ए बॅग मोडून टाकशील आणखी.
ए ए सारखी पाहून ए भोळे बघू तिच्याकडे कर फोन,
ती कशी ती कशी पाहून राहिली. हे
भोळे गिळे अशा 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 अशा.
तिच्याकडे कर फोन.
आमची बॅग.
बाई हे बॅग आपली बॅग ठेवा.
दे.
दे दे म्हणा.
दे म्हणा तिला दे.
दे
नाही, बॅग नाही आहे.
राघव ए उठो ना.
दे दे दे.
खालून पाहू राहिली, खालून दिसते तर. तुला अक्कल आहे का नाही म्हणा, एवढी मोठी बाई बसली ना त्याच्यावर.
बाई शिवाय.
स्टँड.
बाय.
तर कालचं रिसेप्शन झालं आणि आजचा दिवस खूप रिलॅक्समध्ये झाला. आणि आज सकाळी वगैरे मा मामी वगैरे मामाजी पण गेले, आईसुद्धा गेली, कारण म्हणजे मामाजीच्या शेतामध्ये मूंग वगैरे लावून होती आणि म्हणजे न पीक असल्यामुळे घ इकडे मन काही लागायचं नाही म्हणून ती पण स्वतः गेली. आणि आजचा दिवस आपला गॅपमध्ये गेला. जर आज कथा असती तर ते थांबले पण असते पाहुणे, पण आज गॅप आहे आणि उद्या आपली घरची कथा आहे. तर अमावस्या असल्यामुळे तर खूप घर असं रिकामा रिकामा वाटत आहे, कारण दु मु छोटे मुलं जरी दोन दिवस राहील ना आपल्या घरी राहायला येईल, तरी पण ते गेले ना घरी खूप रिकामा वाटते, कारण आपल्याला एक सवय होऊन जाते त्या मुलांची. आणि मुलं पण एवढे नुसते ओरडतात ना, खरंच खूप लहान लहान चंगडबाजी खूपच चालू होती इतके दिवस, तर रिकामा रिकामा वाटत आहे. आणि थोडंसं बॅकग्राऊंड पाहून तुम्ही समजलं असेल की मी माझ्या घरी आलेली आहे म्हणून, कारण पूर्ण दिवस कारण पूर्ण दिवस आईकडे म्हणजे न कामं वगैरे झाले, तसे कामं आधीच वहिनी वगैरे होते तर करून घेतले होते, पण जे काही राहिले ते करून घेतले दुसऱ्या दिवशी. आणि त्यानंतर दुपारभर आराम छान झाला. आणि मग माझं घर हे घर माझ्या डोळ्यात दिसत होतं की किती पसारा पडून असेल, कारण लग्नाच्या पाच सहा दिवस वगैरे इकडे माझं येणं काही झालंच नाही. आणि म्हणजे ना किती पसारा पडून असेल, रावांनी किती पसारा वाढलेला असेल, किती कपडे इकडे, चक्कीचं पूर्ण म्हणजे चक्कीच्या पायाने तसेच जाणे येणं किंवा पाय पुसत नाही, तर असं तेच मला असं आठवत होतं. मी म्हटलं की नाही आधी घरी जावं आणि थोडंसं जाऊन पाहावं थोडंसं. तर इकडे बघा आता हे गादी वगैरे झटकून घेतली, सोपे झटक झुटक केले. त्यानंतर कपडे चांगले होते ते फोल्ड टाकले, त्या कपडे धुवून घेतले. आता चक्की वगैरे लावायची होती म्हणूनच थोडीशी लवकर आली, म्हटलं घरी थोडंसं चक्की वगैरे लावायची आहे आता. आणि वरून चक्की वगैरे लावून झाल्यानंतर आता सायंकाळी घरी जाते. उद्या आहे आपली कथा आहे, तर कथेचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू आणि तर कथेचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. आणि असं वाटत होतं घर पाहून की मी म्हणजे ना किती लवकर आता येते आणि किती नाही. तर मम्मीला बोलले मी तशी की मी आता दोन तीन दिवसात जाते, तर मम्मी बोलली की थांब थोडीशी, म्हणजे प्रतीक पण आता कथा झाली की प्रतीक पण जाणार आहे दोन दिवसासाठी बाहेरगावला, काहीतरी तरी ड्युटीचा प्रॉब्लेम आहे त्याचा. आणि प्रगती पण जातील, मग तू पण जातील, म्हणजे दोन दिवसाच्या आधी पूर्ण घर भरून होतं. आणि एक एखादा माणसाचं घर रिकामं करू नको. आणि म्हणजे कसं पोरीचं लग्न झालं ते एक आपण त्या भानात असतो थोडंसं की पोरगी गेली म्हणून, आणि वरून मी पण येऊन जाईल आणि प्रतीक पण नाही घरी, एकदमच घर रिकामं राहील आणि म्हणून तेच. आणि वरून ती म्हणाली की थोडेसे चार पाच दिवस ना म्हणजे न तीज वगैरे झाली की मग माझ्या पण मला पण ड्युटी वगैरे सुट्ट्या म्हणजे माझ्या पण सुट्ट्या संपते आणि नंतर मी ड्युटीवर जायला लागते, म्हणजे माझं माइंड तिकडे पूर्ण लागून जाते आणि तिकडून आलं की स्वयंपाक पाणी रात्रीचंच असते. म्हणून किती काही म्हटलं तरी आपल्याला त्या प्रवासातून निघावंच लागते. असं कोणाचंही असो, पोरीचं लग्न असो की पोराचं असो, पोराचं असल्याने ते घरी सून येते, ते एक फिलिंग अलगच असते आपली. उलट आनंददायी कसं वातावरण असते घरचं. पण पोरगी जर घरामधून निघली ना तर काही दिवस ना खरंच तिचीच आठवण येते, काही दिवस तिचीच आठवण येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घर पूर्ण रिकामं रिकामं होते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तिचीच आठवण प्रत्येक गोष्टीमध्ये तिचीच आठवण येत राहते. कोणाला काही बोला तरी तिचंच नाव असं येऊन जाते, पगू पगू प्रगती प्रगती असं करत राहते. तर होते थोडंसं वाटते, काही दिवस होते आणि मग हळूहळू स्वतःच सवय स्वतःला पडत जाते. तर चला तर आता मी जाते घरी आणि चक्की वगैरे लावून झाल्यानंतर घरी जाते आणि त्यानंतर बघू सायंकाळी आपण कंटिन्यू करू. इकडे वाजले आहे बारा, पावणे बारा वाजले आणि इकडे आलेला आहे आमचा पिझ्झा ऑर्डर.
तर मला वाटलं का
प्रति प्रगती
लगेच मला.
मावशी ग ये इकडे.
वाव.
हम्म. थांबा टाकू द्या आम्हाला, हे टाकू द्या.
दुपारी छान झोप झाल्यामुळे सायंकाळी काही झोप लागत नव्हती आणि प्रतीक आपला फोन चेक करत होता. तो म्हणत होता की ताई काही बोलू का आपण छान पिझ्झा वगैरे, मग त्याला म्हटलं बोलावू आणि इकडे आम्ही पिझ्झा आणला. जे आपलं घरी कार्यक्रम होता मेन म्हणजे लग्न, तर ते आटोपलं आहे आणि आता जे आहे ते कथा म्हणजे माहेरची कथा आणि प्रगती इकडे रेडी आहे, खूप छान दिसत आहे. तर इकडे सप्तपदीला जे लुगडं घातलं होतं तर ते घातलेलं आहे आणि हा नवरदेवाचा दुपट्टा, तर ती गाठ आता इकडे सुटणार आहे. तर चला मग आज आहे कथा आणि जेवणा जेवणाचा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा आहे. तर चला मग स्टे टू ब्लॉग पूर्ण बघा काय चालू आहे तयारी. तर आज सकाळी लवकर उठून आधी कामं करून घेतले आणि प्रगतीचा आव आवरल्यानंतर तयारी तिनेच केली, पण म्हणजे हेअरस्टाईल वगैरे करून दिला तिला, थोडासा धुळा बांधून दिला आणि त्यानंतर प्रतीक जावयांना घ्यायला गेला, ते सुद्धा आले आणि आता इकडे आपली कथेची तयारी चालू करून घेतली. म्हणजे आधी कथा आटोपलेली बरी असावी आणि त्यानंतर कथा गीता आटोपल्यानंतर जेवण वगैरे स सायंकाळी पर्यंत चालूच होते. आणि हा जो ब्लॉग आहे तो मी आपल्या माझ्या म्हणजे सासरी इकडे आल्यानंतरचा कंटिन्यू करते, कारण काय म्हटलं थोडा थोडा ब्लॉग टाकायला काही मजा वाटत नाही, <laughs> म्हटलं एकच ब्लॉग आता थोडा मोठा टाकते, कारण की डेली माझं ब्लॉग टाकणं होणार आलेलं आहे. म्हणून म्हटलं जे हे जे कपडे आहे तर खूप भरपूर सारे कपडे होते आधीचे आणि दिवाळीपासून माझ्यासमोर एवढा मोठा प्रश्न होता की एवढे सगळे कपडे आता कुठे ठेवायचे नेमके म्हणून. आणि खरंच माझा एवढा विचार चालू होता की रॅक घ्यायची रॅक घ्यायची आणि मग म्हणजे जेव्हा मी माहेरी होती तेव्हाच मी हे रॅक घेऊन ठेवली होती. आणि त्यानंतर इकडे आता घरी आली रॅक आणि पूर्ण कपडे फोल्ड करून मुलांचे कपडे मुलांना सांगते फोल्ड करण्यासाठी, कारण पुन्हा त्यांची जिम्मेदारी एक त्यांना वाटावं की नाही आपलं हे काम आहे म्हणून. आणि शाळेत जरी चालू असेल ना तरीसुद्धा ते पंधरा दिवसातून एकदा मी त्यांना कपडे फोल्ड करून घेते त्यांच्या हातानं. त्यानंतर आपलं हे जे देव मंदिर आहे तर हे सुद्धा मी साफ करून घेतलं आणि इतक्या दिवसाचा पूर्ण कचरा वगैरे पूर्ण अस्ताव्यस्त असे झालेलं होतं पूर्ण घर, ते झाडून पोछा मारून आणि त्यानंतर देवसुद्धा घासून घेतले दानिशने आणि आणि देवपूजासुद्धा झाली त्याची. आणि आता हे सगळं असं छान दिसत आहे. आपलं हे किचन आहे, किचनमधलं सुद्धा झाडू पोछा मारायचं आहे. आधी दे आधी दानिशला देव वगैरे धुवायचे होते म्हणून किचनमधलं थोडंसं करून घेतलं.
फायनली आता हे बघा आपल्या कपड्याचं पूर्ण झालेलं आहे. आणि इकडे प्रगतीसाठी साडी घेतली ती ठेवली. तर असं ही रॅक पूर्ण भरली. आणि त्यानंतर हे जे दानिश आणि हे ओवीचे जे बुक्ससाठी ठेवलेले आहे ते सध्या थोडं ॲडजस्टमेंट करायचं आहे, कारण त्यामध्ये हे जे रद्दी काढलेली आहे तर ते सुद्धा व्यवस्थित ठेवायचं आहे. ते रद्दी काढल्यानंतर जे बुकं राहतील कोरे वगैरे ते सगळं डिसाईड करायचं आहे. नंतर कोणती वस्तू कुठे ठेवायची म्हणून म्हणून हे थोडंसं अस्ताव्यस्त दिसत आहे. आणि त्यानंतर हे रावांचे नवीन कपडे असं ठेवलेलं आहे. आणि आत्ता आपलं कपाट हे असं असं तरी आहे दिसत आहे आता, नाही तर पूर्ण रिकामं रिकामं दिसत होतं, कारण यामधले पूर्ण कपडे घरी होते प्रगतीचे. आणि त्यानंतर आपल्या हॉलचा लुक आता असं दिसत आहे. त्या सध्या होतं थोडं व्यवस्थित करून घेऊ बोलले सकाळी. आणि असं आणि त्यानंतर हे जे एक्स्ट्राचे काही कपडे असते की डेली कामात नसते पण कामाचे असते, तर ते सगळे या बॅगमध्ये भरलेले आहे. त्यानंतर इथे सगळे चटया वगैरे आणि इकडे या बॅस छोट्या बॅस्केटमध्ये पूर्ण संपूर्ण रुमाली आहे. रुमाली एवढे आहे की त्या बाहेर आलेल्या आहे. आणि असे आता सगळे कपडे आम्ही ठेवलेले आहे इथे. भ एवढे जेवढे तिथे अंदर रॅकमध्ये होते ते सगळे कपडे इकडे सगळे बाहेर होते. बघा आता एवढ्याशा जागेत कसे कपडे ठेवत असेल मी, तरी पण ॲडजस्टमेंट होत होतं. तर म्हटलं आता मोठ मुलं मोठे झालेत आणि मुलं जसजसे मोठे होत होते तसतसे त्याप्रमाणे कपडेसुद्धा वाढत होते, म्हणून रॅक घेणं खूप अर्जंट होतं. आणि हे एक एक्स्ट्राचं सिलेंडर आहे माझं. आणि त्यानंतर हे दोन तरी हे एक कॅरी बॅग आहे जे की प्रगतीच्या घरून आणली, पण ते आता रिकामी करायची आहे. त्यानंतर हे तांदूळ आणि डाळ.
चला आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.